पालघर जिल्ह्यातील केळवे हे गाव समुद्र बीचसाठी प्रसिद्ध आहे. समुद्र किनाऱ्यावर सुरूची झाडे आणि मोठी किनारपट्टी यामुळे हे ठिकाण आकर्षणाचे ठरत असते. तसेच या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी पाहावयास मिळते. हा किनारा पर्यटकांना, विशेषतः मुंबई, पालघर परिसरातील लोकांना वीकेंडसाठी एक उत्तम ठिकाण ठरत असतो. याशिवाय या ठिकाणी ऐतिहासिक केळवा किल्ला आणि नारळ सुपारीच्या बागा पाहण्यास मिळत असतात. केळवा बीच हे येथील मुख्य आकर्षण आहे. केळवा बीच फक्त मुंबईपासून 80 किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबई अहमदाबाद महामार्ग क्रमांक 8 वसई सफाळे रोड किंवा मनोर पालघर रस्ता बोरिवली दहिसर मार्गे जाताना सहज या ठिकाणी पोहोचता येते. नयनरम्य असलेल्या या बीचवरती पालघरसह गुजरात व अधिक ठिकाणाहून पर्यटक येत असतात. या ठिकाणी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्ससह पर्यटकांना कुठलीही इजा पोचू नये यासाठी मोफत आरोग्य तपासणी केंद्र देखील उभारण्यात आले आहेत. तसेच संसारोपयोगी वस्तूंसह खेळणी, पाळणे आदी साहित्यांचे स्टॉल्स देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. पर्यटकांना मनोरंजन व्हावे यासाठी येथे 24 तास ऑर्केस्ट्रा सुरू असतो. यामुळे पर्यटक या ठिकाणी गर्दी करून आपला आनंद द्विगुणित करत असतात. साधना काळोखे, पालघर प्रतिनिधी.